नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ह्या आहेत संध्याताई. आपल्याकडे साधारणतः 4 महिने झाले ट्रीटमेंट घेत आहेत. माझ्या मते 4 महिन्याच्या जास्त झालेत ना?
हो, 6 महिन्यात होत आली.
6 महिने झाले. त्यांना टोटली 6 महिने झाले होते आणि पहिले 2-3 महिने तर आपण भरपूर एफर्ट्स घेतले.
3 महिने.
एफर्ट्समध्ये त्यांना फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर थेरपी, पंचकर्म हे सगळं केलं. पण त्यांची शुगर थोडीशी अपडाऊन होत होती, त्यामुळे आजारपण वगैरे आधेमध्ये चालू होतं. बऱ्याच वेळा उलटीचा त्रास झाला, त्यामुळे त्यांचा 15 दिवस महिना तसं आजारपणात गेलं. पण पुन्हा आपण नव्याने त्यांना ट्रीटमेंट चालू केली आणि आज म्हणजे कालपासून साधारणतः 6 महिन्यानंतर कालपासून त्या चालायला लागल्या. त्यामुळे त्या स्वतः पण खुश आहे आणि आमच्या इथे जेवढं स्टाफ आहे सगळ्यांनी छान एफर्ट्स घेऊन त्यांना चांगलं केलं असं मला म्हणावं लागेल, कारण त्यामुळे त्या उभ्या राहायला लागल्यात आणि चालायला सुद्धा लागल्यात. आणि खूप छान, म्हणजे आधी स्टिकने चालत होत्या, त्याच्या आधी टोटली बेड रिडन होत्या, कारण त्या ज्या अवस्थेत आल्या ना, आपण त्यांना शिफ्टरने उचलून आणलं होतं वरती आणि उचलून आणल्यानंतर पूर्ण सगळं जागेवर होतं.
2 महिन्यात.
आत्ताही कंडिशन तशीच आहे, बेड रिडन आहे, पण थोडंसं एक दोनदा थोडंसं बॅलन्स जाऊन ते पडल्या, त्यामुळे थोडी भीती बसली होती मनामध्ये. कारण बऱ्याच वेळा काय होतं, थोडंसं चालता यायला लागलं की आपण असं म्हणू शकतो की पंख फुटल्यासारखे वाटतात, कधी मी चालतोय एकदाच आणि कधी पळतोय, तसं त्यांची सिच्युएशन झाली होती.
उळू. हो. <chuckles>
पण त्यामुळे त्यांचा एक दोनदा बॅलन्स गेला, कारण कुणी नसताना ते वॉशरूमला गेलं तर थोडंसं बॅलन्स गेला. पण स्वामींच्या कृपेने त्यांना खूप काही इंजुरी नाही झाली. पण त्याच्यामधनं पुन्हा त्या नव्याने जोमाने कामाला लागले आणि आपणही सगळेजण एफर्ट्स घेऊन त्यांच्या थेरपी चालू केल्या आणि आत्ता 6 महिन्यानंतर विदाऊट स्टिक स्वतः एकट्या चालतायत, ही त्यांच्यासाठी आणि आमच्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे असं मी नक्की म्हणेल. त्यामुळे आम्ही सगळेजण त्यांच्यासाठी खूप छान तुमचे मनापासून कौतुक करतो की तुम्ही छान चालायला लागलात आणि आता वॉशरूमला स्वतःचं स्वतः जायचं, जेवढं जमेल स्टिक धरून जा आणि कोणीतरी सोबत असेल तर जा, म्हणजे कोणीतरी थांबवा की मी जाऊन येते, तू फक्त ऑब्झर्व कर, म्हणजे पहिल्यासारखं परत एकट्या गेल्या पडल्या तसं काही नको.
Thank you. Thank you. हो. जेवढं. हो. हां, असं. नको पडायला.
सुदैवाने तुम्ही खूप छान झालात आणि त्यांचं एज एवढं नाही आहे, त्यामुळे फॅमिली हिस्ट्री अशी सांगता येईल, काका टेम्पो चालक आहेत, टेम्पो चालवतात आणि बायकोसाठी भरपूर कष्ट करतात असं मी म्हणेल.
हो. हं, हं. हो, हो.
रोज भेटायला येणं, बायकोला काय हवंय नकोय सगळं बघतात आणि इथेही आम्ही सगळेजण खूप चांगली काळजी घेतो.
हो.
त्यामुळे आज संध्याताई 6 महिन्यानंतर खूप छान झाल्या आहेत आणि स्वतःचं स्वतः चालायला लागल्या आहेत. तर आता ते आपल्याला चालून दाखवतील.
ओके.
चला,
नाहीतर लगेच पडायची.
आधी उठल्यावर थोडंसं स्टेबल होत जा आणि मग चालायला लागा.
हो. हो.
चला आपण सगळे टाळ्या वाजूयात, एकट्या चालायला लागल्यात.
कालपासून चालायला लागले ना काकू?
हो.
आता तुम्ही पण असं चालायचं बरं का.
ते जो कोण असणाऱ्या माणसाला एकदम उभा केला चक्कर येते.
चक्कर येते.
Very good, very good.
सुषमासारखं झालं तुमचं आता.
ओके.
मला तेच असं आमचे
आता आता सुषमाची मैत्रीण शोभताय बरं का.
हो का?
नको, व्यवस्थित हळू चाल, नको पटपट चालू.
हा.
नाही, मी चालेल तर माझ्या ह्याच्यावरच.
आता अश्विनी ताई तुमची मैत्रीण कधी होणार काय माहिती.
काय माहिती.
असं असं चालता आलं पाहिजे, मग खरी मैत्रीण.
काठी तयार आहे त्यांची.
मग खरी मैत्रीण.
त्या काठीने.
बरं वाटतंय ना?